दादा, नाव काय त्याचं? दादा चहा घ्या ना, <laughs> द्या ना. आणि चहा प्याता प्याता दादा म्हणतो, थोरल्या मुलांना आपल्या जेसीबी घेतला का? तुला खड्डा घ्यायला घेतला का? काला घेतला तुला जेसीबी? दरिद्र, तुला चहाला पैसे नाही. अरे ते बिचारा इटारा जाते तरी दहा लोकांना चहा पाहिजे. ते ही श्रीमंत माणसं लय भंगार मारा. हे फक्त अति पैशावाले असल्यामुळे आपण त्यांना काही म्हणत नाही ना, तर त्यांना भेजे बिजे काय याडपटाचे ते फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळे आपण म्हणतो, हे वांग काय त्यांच्याकडे. आजही तुम्ही गरीबाच्या घरात जा, ही आमची शेतकऱ्याची बाई आहे, तीन मुळ्या ऊसाच्या तुडी ती बादली भर धुनत होती आणि दहा लिटर म्हशीचं दूध काढी ती. सर्दी होईना तिला, सर्दी सर्दी थंडी तापत बाजूलाच, सर्दी झाली तर ती लगेच कोरा चहा पिती, मोकळी झाली. याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना तोही गुंतून तुला, त्यालाही दुसरी करता येईना तूही उलथाना काय करते त्याला? याड पडलं. आजही शेतकऱ्याच्या घरात जा, पंधरा माणसाचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजी त्या. पाच सांगितले सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणती निवांत जेवा, ताटल्या खाता का निवांत जेवा? शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, आणणारे चहा वजन नाही आहे. गरीबाच्या घरात वजन नाही आहे. आजारी तुम्ही नाही मग.